مارے سڏا سلام مرحبا سلام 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 गुरु गोविंद सिंह जी यांचं दर्शन घेतलं आणि या पवित्र स्थळाला दर्शन घेत असताना खऱ्या अर्थाने आज ज्याप्रमाणे आपला गुढीपाडव्याचं नऊ वर्ष सुरू होत त्याप्रमाणे आज सिख बांधवांचं नवीन वर्ष सुरू होते आज बैठक या आणि असा प्रत्यय आला की मी गुरु गोविंद सिंह महाराजांच्या पदार्पण करत असताना पहिल्या बाय पाय ठेवला आणि आगमन झालं पावसाळ्यात पाऊस पडला तर त्याच कौतुक नाही पण उन्हाळ्यात पाऊस पडला काय माहीत नाही मला काय झालं पण आज मध्ये खऱ्या अर्थाने अशी वेळा एक वेगळीच अनुभूती आली आणि आपण खऱ्या अर्थानं भाषण करत असताना सगळे भाषण करत होते शेवटी मला असं वाटत की कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री चव्हाण काही असला तरी माझी इच्छा होती की त्यांनी शेवटी भाषण केलं पाहिजे पण मला शेवटी भाषणाची संधी दिलेली आहे खरंतर वास्तविक आता या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपण दोघच होते सगळ्या पंचायत समितीने ठराव केला झेडपीने ठराव केला नगरपालिकेने केला नगरपंचायतीने केला ग्रामपंचायतीने केला महापालिकेने ठराव केला की नामकरण करायला हरकत नाही सगळ्या पक्षाने ठराव केले पण नामकरण झालं पण ते कागद माझ्या हाती लागली सगळे जर करा म्हणताय तर मान्य मुख्यमंत्री अडचण काय माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगितलं की नामकरण करणार आणि पुण्यश्लोक श्लोक अहिले विद्यापीठ सोलापूर करत झालं तसं तुमची मागणी कागद पाठवा आमदार म्हणा मुख्यमंत्री तेच आहेत ना देवेंद्र फडणवीसच आहेत आणि मग फडणवीस साहेब मुख्यमंत्री जर इकडं तिकडं घोळ झालं तर मी डायसवर बसल्या फक्त तुम्ही अशी चित्ते हलवा याचं काय सर मी वर बसल्यावर आदेश देतो हेच अधिकार मला दुसरा काय अधिकार आहे माझी हेच अधिकार आहे जे कोणाला जमत नाही ते मला आणि सरकारला देखील सांगायचं आणि म्हणून अशा एका चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंग सर्वजण उपस्थित आहेत महायुतीचे पदाधिकारी आणि नेते आपणही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत निश्चित स्वरूपामध्ये आपण सांगितलेली कामं घेतलेली भूमिका आणि केलेला सन्मान नांदेडकरांचा माझ्या मनामध्ये आणि धनामध्ये राहील त्यामुळे कुठल्याही डिपार्टमेंटचं कुठलंही काम असेल यथा योग्य मी तुम्हाला मदत सहकार्य आणि कामाचा पाठपुरावा करण्याच्या संदर्भामध्ये मी जरूर प्रयत्न केले अशा पद्धतीचा आपल्याला शब्द देतो मंत्र्यांना तेरा पी एस आहे मला माहीत नव्हतं सभापतीला छत्तीस फी आता काय करायचं हे काम कशासाठी कसं येत आहे त्यामुळे सगळ्याला विभाग वाटून दिले त्यामुळे कामाची कुठलीही अडचण येणार नाही एवढं या निमित्तानं आपल्याला सांगतो निश्चित स्वरूपामध्ये आपण जो काही सत्कार केला त्या सत्काराच्या अहिल्या नगर झालं आणि अशा अनेक प्रश्न सोडण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काम केलं आनंद कुमार पाटील साहेब सांगितलं माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं वडकुद्या साहेबांनी देखील सांगितलं समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न प्रश्न आरक्षणाचा आहे सगळ्यांच्याच आरक्षणाचा प्रश्न आहे प्रश्न सुटले पाहिजे उपेक्षितांना न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये विधानमंडळ आणि लोकसभा यामध्येच खऱ्या अर्थानं वंचितांचा उपेक्षितांचा निर्णय होत असतो आणि म्हणून सगळ्यांची आपली अपेक्षा आहे निश्चित स्वरूपामध्ये हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीकोनातून सुद्धा यथायथित प्रयत्न करायचे ते आपल्या पूर्वीच्या लोकप्रतिनिधीने जे केले केलेले आहेत आता देखील करण्याची आवश्यकता आहे ते देखील आपण करू परंतु तो पर्यंत शेड्यूल ट्राईबच्या पाहिजे असताना निर्णय झाला दरम्यानच्या कालखंडामध्ये तो काही थोड्या प्रमाणात खंडित झाला परंतु त्याचा प्रत्यय देखील आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आले आणि त्याला सुद्धा आपल्याला पुष्यप करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी सुद्धा या पदाचा चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो आणि तीस शताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं आता जवळपास मान्यता दिलेली आणि एकोणतीस तारखेला श्री क्षेत्र चोंडी येथे पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर ग्रामीण भागात छोट्या गावामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाची मीटिंग होणं ही पहिलीच काळ आहे एकोणीसशे साठ नंतर चोंडीमध्ये एकोणतीस तारखेला होण्याची शक्यता म्हणजे मान्यता झाली नंतर तारखेचं वालोपुढं होऊ शकत आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्याचा भरत तराखडा असेल त्याचं मंजुरी असेल त्याचं देखील आता हायपॉवर कमिटी समोर वेटिंग आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना तुम्हाला आम्हाला हा दा। आनंद झालेला आहे आणि निश्चितच हे कामच करत असताना न्याय देत असताना शेवटी लोकांना असं वाटतंय की नेमकं सभापती झाल्यानंतर काम काय जसं तुम्ही सांगितलं तुमची जुगलबंदी जमिनी आता कल्याण कर्मचारी तुमची आणि आमचा जिल्हा तर तुम्ही सांगितलं एका वाक्यात सांगितलं मातादार जिल्हा आहे नगर जिल्हा म्हणजे मातादार जिल्हा आहे आणि आमच्याकडचे माणसं एकमेकाच्या विरोधात असतात की नसतात हे तुम्हाला काय आम्हाला कळत नाही आणि साहेबांच्या पक्षात आहे त्यामुळे आम्हाला कळलं ना सांग काय बरोबर आहेत का विरोधात आहे आता झाले काय विरोधात विरोधात म्हणजे दोघांचे विरोध निघाले शेजारी शेजारी जास्तीच त्याची माहिती आहे परंतु तरी पण मी नगर जिल्ह्यात धरून आहे तरी पण नगर जिल्ह्यात काय फक्त सहाशे बावीस मताने माझा पराभव आहे हे सहाशे बावीस मत म्हणजे कोणाच्या विरोधात माझं मताचं मार्जिन सहाशे बावीस मतांचे खरं मी निवडून आलेल्या आमदारांच्या एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मत येतात आता शेवटी करणार का आणि मी पहिल्यांदा निवडून आलो साहेब बेचाळीस हजार मत पडली त्यात बारा हजार निवडून आलो आता बेचाळीस ती एक लाख सव्वीस हजाराच्या पुढे चारशे तेतीस मतं पडले तरी मी सहाशे बावीस मतांनी पडलो आता हे संख्याशास्त्र आहे पण पक्ष असतो तो भाजप माणूस लढतात असा आणि कोणाशी लढणार किती प्रामाणिक लढणार ते तरी नको त्याच्यामुळे पक्षाने नेतृत्वाने दखल घेतली एवढ्या मोठ्या पदावरती काम करण्याची संधी मिळाली त्या संधीचं स्मरण करत पदालाही न्याय देऊ पक्षालाही न्याय देऊ निरपेक्षपणे निस्वार्थीपणे निष्पक्षपातीपणे त्या पदावरून आपण कामही केलं पाहिजे कारण ते कॉन्स्टिट्युशन पोस्ट आहे आणि त्या पदाला न्याय देण्यासाठी निश्चित स्वरामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून ते काम करत असताना देखील आपल्याला ते काम करावं लागणार आणि नांदेडच्या या नगरीमध्ये मला वाटतं आपलं भाषण सुरू असताना तुमची जशी जुगळ सुरू झाली आणि स्मारकाचं सांगितलं कधी होईल माझा प्रोटोकॉल मोठा आहे महापालिकेचा एक मला भेटून गेला भेटून गेला त्याला म्हणजे काय गरफोडेल ते कधी होईल तुमच्या मनात आहे ते माझ्या घरात आहे ना <laughs> सुरेश भोंगरे माझ्या कानात सांगत होते मंजूर तर झाले पण पैसे नाही झाले हा म्हणजे वर्क ऑर्डर झाली तर वर्क ऑर्डर झाली काम सुरू झालं नाही मग मी कसा पाहिजे हेच माझ्या खात्यात येत माझ्याकडे हेच तर खात आहे कोणतं खात आहे जे कोणीच ऐकत नाही त्याला माझं ऐकावं लागतं साहेबांनी सांगितलं म्हणूसाठी खऱ्या अर्थाने तुम्ही काळजी करू नका तीनशे एकव्या उन्नस लोक अहिल्यादी होळकरांच्या जयंतीला मोठ्या स्वरूपामध्ये त्या स्मारकाच उद्घाटन हो काळजी करू आता तीनशे वेळा होत नाही दीड महिना बाकी आहे बोलणं तर झालं पाहिजे दिवसाचं काम आहे लोक म्हणजे रामशिंग नशीबाने त्याचं कारण आहे फक्त त्या परिवारात जन्म झालाय ज्या परिवारात आहिल्या देवीचा जन्म झाला त्या परिवारात माझा जन्म झाला त्यामुळं ते काम होईल काळजी करून मी कशाला आम्ही गौरव देखील येईल आमचे दोन्ही आमदार त्यांना सांगितलं का जून मध्ये प्रश्न उपस्थित करायला नाही खालच्या सभागृहात लोकांना साहेब म्हटलं तर मग मी हाईच परत बदलतो साहेब म्हणतच होते खाली म्हटलं नाही की वर मोठा भाव आहे आणि वरच्या सभागृहात ते करू कारण त्यांना पन्नास सात लाख रुपयाच्या दुर्गाला बी येत आहे जयंतीला हो मोठ्या स्वरूपामध्ये त्या स्मारकाचं उद्घाटन हो काळजी करू आता ती होत नाही दीड महिना बाकी आहे बोललं तर झालं पाहिजे अहिल्या दिवशी काम आहे

राज्य आपण ऍग्रीकल्चर वीज देतोय आता वीज बिल शेतकऱ्यांना माफ केलेलं आहे आणि त्याच्यामुळं सोलर पार्क केलं तर काय बिल वाचेल कारण गुरु गोविंद त्यांची एवढी स्टेट जागा दवाखान्याला दिली एस ला दिली कुठे दिली रेल्वेला दिली एअरपोर्टला दिली मग त्या त्या गोविंद सिंगांसाठी आपण सवलतीचं काम केलं तर ते तुमचं आमचं आणि माझंही कर्तव्य आहे जे लोकांना अपेक्षित ते स्वरूपामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये ते देखील आपल्याला करावं लागेल शेवटी उपेक्षित वंचित शोषित या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये असलेल्या व्यक्तींनी आपल्याकडेच मोठ्या आशेने आणि अपेक्षेने पाहत असतात आणि त्यांचे जे आशा आहे त्यांचे जे असू आहेत तेच पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं लोकशाही मध्ये लोकप्रतिनिधी करत असतात आणि म्हणून साठी मोठ्या आहे आणि दृढ आहे आणि म्हणून सगळ्या जगात जर लोकशाही मोठी कोणती असेल तर ती भारत देशाची आहे आणि म्हणून आपल्याला हे मोठं मन घेऊन काम करावं लागतं आणि हे काम केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञान मिळत असतो आणि गेली पंच्याहत्तर वर्ष आपलं हे संविधान अबाधित आहे आणि त्याच्यावरती आपण चाललोय आणि म्हणून या देशाचा विकसित भारत म्हणून तिसऱ्यांदा शपथ घ्यायला लावलं आणि म्हणून आपला देश सुरू आहे आणि म्हणून सगळ्यांना आपल्याकडे अपेक्षा आहे आणि ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी तुमची आमची आणि निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींची आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं अधिवेशनाच्या कालखंडामध्ये आपण आज सांगत असतो की विधिमंडळामध्ये माझा लोकप्रतिनिधी माझा प्रश्न मांडेल की नाही आणि मी प्रश्नाला की तुम्ही जे बोला ते मी ऐकलंय कारण पूर्वीच्या कालखंडामध्ये आमदार बोलणार का नाही बोलला कळत नव्हतं पण आता नाही विधानसभा नाहीये विधान परिषद नाहीये राज्यसभा नाहीये लोकसभा आपल्या मोबाईल वर बघता येत की आपला लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये बोलतो की नाही बोलतो आणि कारभार जे खऱ्या अर्थानं या स्वतंत्र भारत देशाचे आपण नागरिक आहोत आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये विकसित भारत देशाचे नागरिक म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान आहे आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये जे काही कोकांना सगळ्यांनी सांगितलं की मुलाला काम दिलं मुलाला नाव देण्याची आवश्यकता आहे आता तुमचं काम आहे ठराव पाठला ठराव झालाय का मान्य मुख्यमंत्री व्यासपीठावर आहेत मी वरून आदेश देऊन चालत नाही तुम्ही खालून पाठपुरावा करण्याची गरज काही शंका असल्याचे कारण नाही पण परिस्थितीनुसार त्यांच्या आणि माझ्या वयात जो काही फरक आहे त्यामुळे मला एका जागेवर बसवत नाही त्यामुळे मी देखील लोकात जातो आणि कमी वयात सभापती झाल्यामुळे महाराष्ट्रालाही सभापती बघायला मिळायला लागला आणि खरं तर हे सभापती बिनविरोध तर झालोच पण एक मताने सभापती झालो विधान परिषदेच्या इतिहासामध्ये बिनविरोध झाले आणि सभापती पण एक मताने सभापती झाला शंभर वर्षाचा विधान परिषदेचा इतिहास त्यामध्ये पहिला मी एक मताने झालेला दा सभापती आहे त्यामुळे त्याची गरिबा मोठी आहे नाव मोठ आहे साहेबांनी सांगितलं साहेबांचा अनुभव मोठा आहे कारण साहेबांची सुरुवातच विधान परिषदेपासून झाली आणि चारही सभागृहाचा अनुभव आहे विधान परिषद आहे विधानसभा आहे लोकसभा आहे त्याच्यानंतर राज्यसभा आहे सभागृहाचा अभ्यास असलेले साहेब मला सुद्धा वाटत होत की आपण नेमका आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे आणि निश्चितच साहेब तुम्ही म्हणता तशी कसरत जोरात ज्येष्ठांच विद्वानांच अपर हाऊस वेस्ट हाऊस अशी सगळी लागलेले हे सभागृह आणि सभागृह चालवण्याची म्हणजे मोठी कसरत आहे म्हणून ही सभागृह चालवत असताना माझ्यावरती तिसऱ्याच आठवड्यामध्ये अविश्वास देखील आला पण तिसऱ्या आठवड्यात जरी अविश्वास आला तरी ज्यांनी अविश्वास आणला त्यांना लक्षात आलं राम शिंदे इम्पार्शियल सत्ताधारी असो का विपक्ष असो दोघांनाही चांगलं सांभाळतो म्हणून त्यांनी चौथ्या आठवड्यात मागायला आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण जे म्हणला की वरिष्ठ सभागृहाचे काही साधं सुद्धा दिसत तसं नाही त्याचा अनुभव साहेब मला पहिला सांगितलं त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये एक काम करत असताना आपल्याला अनेक काम देखील करायची साहेबांनी देखी सांगितल्याप्रमाणे आणि सर्वच आमदारांनी देखील सांगितल्याप्रमाणे विधान परिषदेचा अध्यक्ष असो की विधानसभेचा अध्यक्ष असो कॉन्स्टिट्युशनल हे पद आहे त्यामुळे या पदाकडून दोन्ही बाजूच्या सत्ता झाली आणि विरोधी पक्षाच्या लोकांना अपेक्षा असतात त्या अपेक्षा सुटल्या पाहिजेत त्या अपेक्षा म्हणजे आपल्या भागातील जनतेच्या प्रति असलेली त्यांची भावना आणि ते प्रश्न सभागृहात मांडल्याच्या नंतर त्यांना वाव मिळाला पाहिजे प्रश्न सुटले पाहिजे सरकारने सकारात्मक भूमिकेतून त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे आणि जर उत्तर दिलं नाही तर अध्यक्ष आणि सभापतीच कर्तव्य ठरत योग्य आणि चांगल्या पद्धतीचा प्रश्न आहे मांडला तर त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू करून त्यांना प्रश्नाला सरकारला भाग पाडवं लागत की याच बरोबर आहे याच्या प्रश्नाला न्याय देण्याची आवश्यकता आहे आपण सकारात्मक उत्तर द्या नाही तर सभागृहामध्ये बैठक बोलून त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेतो पण बाब मोठी पदही मोठं आहे पण पदाच्या निश्चित स्वरूपामध्ये पदाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये दे, शेवटी आपण ज्या पद्धतीने सांगतो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लेलं उद्या त्यांची जयंती होत असताना आपल्याला दिसते जल्लोषामध्ये दे, तर देशामध्ये दे ही जयंती आहे आणि साहजिकच ही जयंती होत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान पण हा आढावा घेत असताना या, या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये कॉन्स्टिट्युशनल हे पद मिळण्याचा समाजाला महाराष्ट्रातच दिवस आहे तर देशात पहिल्यांदा संधी आहे स्वरूपामध्ये लोक सत्कारही करतात शेवटी हे काम करत असताना न्याय घेत असताना ही भूमिका झाली पाहिजे आणि मग मी पहिल्यांदा कर्जत जाणखेडमधून निवडून आलो दुसऱ्यांदा निवडून आल्याच्या नंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली मागणी होती की पुणेश्वर आपण आता तीस शताब्दी जन्मवर्ष साजरे करतोय आपण दोन हजार सतरा मध्ये शासनाच्या वतीने जयंती साजरी पाहिजे झाली पाहिजे ही मागणी होती ते मी मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जी आपण मान्य केली आता शासनाच्या वतीनं जयंती होते सोलापूर विद्यापीठाला पुणे श्लोक आहिले ती होळकरांचं नाव द्यावं ते देखील आपण पुणे श्लोक आहिले ती होळकरांचं ना नाव दिलं त्याची अंमलबजावणी केली त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील एका क्या कॅन्सर हॉस्पिटलला नाव द्यायची मुंबई महापालिकेने ठराव देऊन देखील तो प्रलंबित होता आणि तो देखील आपण गेल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये त्या ठरावाची कार्यपूर्ती केली आणि कॅन्सर हॉस्पिटलला नाव देण्याचं काम केलं आपण ज्या आता शेतीवरून जातो त्यावेळेस समोरची मोठी बिल्डिंग दिसती ती पुण्य श्लोक आहिलेजी होळकर कॅन्सर हॉस्पिटल आहे असं त्याचं नामकरण झालेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना आता ती शताब्दी जन्मवर्ष आहे पुण्य श्लोक आहिलेजी होळकरांचं हो जन्मगाव हे आता अहिल्यानगरमध्ये त्याच नामकरण देखील झालं जस उस्मानाबादचं धाराशिव औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं त्यानंतर हे अनेक वर्ष प्रलंबित का असलेलं काम करण कारण पुण्यश्लोक अहिल्याजी होळकरांचं एवढं मोठं काम आहे सोळा महिन्यामध्ये घोषणा झाल्याच्या नंतर अहमदबजावली झाली आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झालं सुद्धा आपण काम केलं अनिल कुमार पाटील साहेब सांगितलं माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं वडकुते साहेबांनी देखील सांगितलं समाजाच्या अनेक प्रलंबित प्रश्न आहेत प्रश्न आरक्षणाचा आहे